दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर भाजपने दिल्लीत जोरदार मुसंडी मारली आहे. भाजपच्या विजयाचा जल्लोष बदलापूरमध्येही साजरा करण्यात आला. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या कार्यालयात भाजप कार्यकर्त्यांनी कथोरे यांच्या उपस्थितीत फटाके फोडून जल्लोष साजरा केला. दिल्लीच्या निवडणुकीत भाजपाने अठ्ठेचाळीस जागा जिंकत एक हाती सत्ता मिळवली, तर आम आदमी पार्टीला अवघ्या बावीस जागांवर समाधान मानावं लागलं. त्यामुळे देशभरात भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. बदलापूरमध्ये हे कार्यकर्त्यांनी एकमेकांना लाडू भरवून फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोष साजरा केला. यावेळी ठाणे जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी, भाजपचे माजी गटनेते राजेंद्र घोरपडे, शहराध्यक्ष शरद तेली, संजय भोईर, रती पातकर यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या निकालाने आम आदमी पार्टीची भ्रष्टाचारी कारकीर्द संपुष्टात आल्याचं आमदार किसन कथोरे म्हणाले. तर इतर नेत्यांनी मतदार राजाचे आभार मानले आणि वरिष्ठ नेत्यांचे अभिनंदन केले.
गेल्या सत्तावीस वर्षात भारतीय जनता पार्टी प्रथमच स्पष्ट बहुमताने दिल्लीमध्ये सत्ता एक हाती घेतलेली आहे. मनपूर्वक मनापासून अभिनंदन दिल्लीकरांचं करतोय. सगळ्यात महत्त्वाचं, बारा वर्षाची भ्रष्टाचारी कारकीर्द आपची ही संपुष्टात येणं हे दिल्लीकरांच्या मनातलं सगळ्यात चांगलं काम दिल्लीकरांनी करून या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीच्या हातात एक हाती सत्ता दिली, त्याबद्दल दिल्लीकरांचं मनापासून अभिनंदन करतो. या आनंदोत्सवाच्या मध्ये माझ्या सगळ्या मतदारसंघातले माझे सर्व कार्यकर्ते, जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष श्री डाकीजी सर्व सहभागी झालेत, मनापासून अभिनंदन करतो.
त्यांचं मनापासून अभिनंदन. सत्तावीस वर्षानंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीने दिल्ली काबीज केली. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीमध्ये मुक्कामी होते. प्रचार त्यांचा जोरात होता आणि चांगला प्रचार केल्यामुळं सुद्धा दिल्लीकरांनी भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन.
मतदारांनी भारतीय जनता पार्टीला महायुतीला जो काही निर्णय दिला आणि महायुतीच्या बाजूने कौल दिला, दिल्लीकरांनी त्याचीच री ओढत दिल्लीकरांनी दिल्लीच्या विकासासाठी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीला पूर्ण बहुमत असलेलं सरकार त्या ठिकाणी येतं आहे. भारतीय जनता पार्टीचे पूर्ण बहुमत येतील एवढे आमदार, अठ्ठेचाळीस आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले. मनापासून दिल्लीकरांचं आम्ही अभिनंदन करतो आणि भारतीय जनता पार्टीचे बदलापूर शहरातील सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जल्लोष साजरा केला आहे. फटाके फोडून, पेढे वाटून, लाडू भरवून आम्ही या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करतोय.
वीस वर्षानंतर दिल्ली काबीज केली. आपले महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्ली काबीज करण्याकरता आदरणीय नरेंद्र मोदींच्या आदेशानुसार त्या ठिकाणी तळ ठोकून होते आणि मग ही दिल्ली काबीज केल्यानंतर तुम्हा आमचा सर्वांचा स- सर्व कार्यकर्त्यांचा आनंद या ठिकाणी गगनात मावेनासा झालेला आहे. सर्वजण जल्लोष साजरा करतायत. आम्हीच नाही तर विरोधी पक्षाचे संजय राऊत यांनीसुद्धा मान्य केलेलं आहे की महाराष्ट्राचीच री दिल्लीने ओढली आणि अशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीस असतील आणि नरेंद्रजी मोदी असतील यांची किमयासुद्धा त्यांनी मान्य केलेली आहे. त्याबद्दल उलट त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद. त्याचप्रमाणे दिल्लीकरांनी जी सत्ता उलटून लावली आणि भ्रष्टाचाराचा त्या ठिकाणी बिमोड केला, त्या दिल्लीकरांच्या मतदारांचे आम्ही सर्वजण आभारी आहोत. धन्यवाद.